हा, पाचशे. गावचं नाव पाहिजे. नाशिक जवळच आहे का? सांगली, सांगली. अहिल्यानगर, सातारा, सातारा. त्यानंतर संभाजी नाशिक. लास्ट छत्रपती अहिल्यानगर, अहिल्यानगर
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला सर्वांनी पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे आणि आज संडे जरी असला तरी आपण आपली तयारी, आपली जी Series आहे परिपूर्ण पद्धतीने आपण कव्हर करणार आहोत.
घोडेगाव जवळ आहे का तुम्हाला?
चला
हा, चालेल, असेल ते.
चला पटापट पटापट जॉईन व्हा. सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे.
आवटे.
तर <clears throat> पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, बघा, पिंक ई रिक्षा योजना महाराष्ट्र शासन किती जिल्ह्यांमध्ये राबवत आहे? पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. छानपैकी प्रश्न आपण टार्गेट करणार आहोत. सर्वांनी आपली उपस्थिती दिसू द्यायची आहे. पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, पिंक ई रिक्षा योजना महाराष्ट्र शासन. आता आपण आतापर्यंत सरळ सेवेचे जर प्रश्न बघितले विद्यार्थ्यांनो, सरळ सेवेच्या प्रश्नांमध्ये आपल्याला हे टार्गेटेड येतंय. तर जर तुम्ही बघितलं की <clears throat> एका विशिष्ट पातळीची काठिण्य पातळी आपल्याला पाहायला मिळते.
आठ
राज्य सरकारच्या योजना, केंद्र सरकारच्या योजना, तर फुल फोकस करत आहोत आणि लेक्चरमध्ये उपस्थिती दिसू द्या. आम्ही जे काही एफर्ट्स पुटअप करतोय ते चांगल्या प्रकारे तुम्हाला क्लिअर क्लिअर कट तयारी होईल तुमची.
पासष्ट
काय म्हटलेलं आहे, ई पिंक रिक्षा योजना महाराष्ट्र शासन किती जिल्ह्यामध्ये राबवत आहे? तर एकूण सतरा जिल्ह्यांमध्ये ते राबवत आहे विद्यार्थ्यांनो. किती? सतरा जिल्ह्यांमध्ये. त्याच्या अंतर्गत दहा हजार रिक्षा वाटल्या जाणार आहे. दहा हजार रिक्षा महिला सक्षमीकरणासाठी किंवा महिलांच्या यांच्यासाठी. आतापर्यंत रिक्षा चालवणं किंवा काय आपण बघतो, आलं लक्षात?
ओपन करून घ्या त्यांच्यासोबत.
तर प्रत्येकाने नीट लक्षात घ्या आणि उप-, आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या.
एक मिनिट.
छोटी छोटी माहिती आपण वर्कआउट करत आहोत, समजून घेत आहोत.
केलं का ओपन?
पुढच्या प्रश्नाकडे जाऊया विद्यार्थ्यांनो.
बारकोड.
वाचन विश्रामगृह असलेले भारतातील पहिले विमानतळ कोणतं ठरलेलं आहे?
पहिलं विमानतळ म्हटलेलं, रीडिंग लाउंज असलेलं. बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात या पातळीचे, या घटकांचे, तर कमेंट बॉक्समध्ये आपली उपस्थिती निश्चित स्वरूपात असू द्या. आलं लक्षात? चला बरं, पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो लाल बहादूर लाल बहादूर शास्त्री विमानतळ, वाराणसी. आलं लक्षात? छोटे छोटे घटक चांगल्या प्रकारे आपण रिव्हाइज करत आहोत आणि आपली उपस्थिती चांगल्या प्रकारे क्लिअर कट करा. आलं लक्षात? चलो पुढच्या प्रश्नाकडे जाऊया विद्यार्थ्यांनो. बघा, त्यांनी भारतातील पहिली गर्भनिरो निरोधक सहेलीची निर्माण केलेली आहे आणि त्यांना भारत सरकारचा पद्मश्री या पुरस्काराने काय करण्यात आलेलं आहे, सन्मानित करण्यात आलेलं आहे. नित्यानंद, तेजस प्रधान, के वेणुगोपाल, अश्विनी कुमारी. प्रत्येकाने आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या.
तो हा नंबर.
एक एक घटक एक एक बारकाईने आपण कव्हर करत आहोत आणि चालू घडामोडी त्याच्यासोबत स्टॅटिक जीकेलाही टार्गेट करत आहोत विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? प्रत्येक घटकाचा आपण बारकाईने मुद्दा कव्हर करत आहोत, समजून घेत आहोत. चला, आणि कुठल्याही भागात तुम्हाला एक लक्षात घ्या, हिस्ट्रीचा डेटा असेल, भूगोलाचा डेटा असेल, इकडे घेतो मी, बरोबर, इकॉनॉमिक्सचा डेटा असेल, सायन्सचा डेटा असेल, परिपूर्ण पद्धतीने काही एन्व्हायरमेंटल ऍक्ट पण विचारले जातात. आलं लक्षात? काही एन्व्हायरमेंटल ऍक्ट पण असतात, तर ते ते सुद्धा तुम्हाला वर्कआउट करावं लागेल. आलं लक्षात? तर नीट नीट लक्षात घ्या, नित्या आनंद दोन हजार चोवीसचा पद्म पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. आपण दोन हजार पंचवीस ची ही यादी चांगल्या प्रकारे वर्कआउट करूया. आलं लक्षात? किती जणांना पद्म पुरस्कार देण्यात आलाय, त्याच्यामध्ये किती महिला आहेत, पद्मभूषण किती आहे आणि महाराष्ट्रातील किती आहे, यावरती बरेचसे प्रश्न आलेले आहेत आणि फुल फोकस राहून व्यवस्थितपणे टार्गेटेड करा. आलं लक्षात? एक एक भाग व्यवस्थितपणे फोकस बघून करत चला. पुढचा प्रश्न, भारतातील भाषांसाठी विशेषतः ऑप्टिमाइज हा वेगळा फीचर देण्यासाठी कोणता ऑप्टिमाइज फीचर्स नीट लक्षात घ्या, केलेल्या पहिल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स भाषा मॉडेलचं नाव काय आहे? चला विद्यार्थ्यांनो, माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर येतोय का तुम्हाला? पुढचा प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. भाषा एक, भाषा दोन, सर्वम एक, साहित्य ए आय. प्रत्येकाने उत्तर द्यायचं आहे विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन उत्तर टार्गेट करत चला, क्लिअर करत चला. पुढचा प्रश्न, तर नीट लक्षात घ्या, याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो सर्वम. आता ए आय मध्ये जर बघितलं विद्यार्थ्यांनो, एक जनरेटिव्ह ए आय असतं, आलं लक्षात, जनरेटिव्ह ए आय असतं आणि दुसरं असतं विद्यार्थ्यांनो ट्रान्सफ्यूज. आता ट्रान्सफ्यूज मध्ये वेगवेगळे आवाज, वेगवेगळे व्हॉइस, म्हणजे ऍक्च्युअल रिअलिस्टिक रिअलिस्टिक अप्रोच असतो. तुम्ही हे बघितलं असेल बऱ्याच वेळा की प्रॉपर, आलं लक्षात, युनिक. बाकीचे विद्यार्थी नीट बघा हा, पुढचा काळ हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगचा आहे. छोट्या छोट्या गोष्टी आधीच फोकस करून वाचत चला, क्लिअर करत चला. आलं लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया विद्यार्थ्यांनो. चोवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार. आता मी तुम्हाला परत सांगतो, चोवीसचा आणि पंचवीसचा सांगता येईल का? दोन हजार पंचवीसचा कोणाला दिलेला आहे दादासाहेब फाळके पुरस्कार?
नारायण
साऊथ इंडियन ऍक्टर आहे, पण नाव नाव महत्वाचं आहे. चला बरं सांगा, प्रत्येकाने उत्तर द्या, काय नाव आहे? दोन हजार पंचवीसचाही माहिती असायला पाहिजे, याच्यात पंचवीसचं नाव नाहीये. दोन हजार तेवीसचा वहिदा रहमान यांना देण्यात आलेला आहे. दोन हजार चो हा बरोबर, नीट लक्षात घ्या, दोन हजार तेवीसचा यांना देण्यात आलेला आहे.
मोहनलाल.
दोन हजार चोवीसचा मिथुन चक्रवर्ती यांना आणि मोहनलाल. नावं नोट डाऊन करून घ्या, मोहनलाल, युनिक गर्ल, अगदी बरोबर. तर हे नावं नीट लक्षात घ्या, व्यवस्थितपणे तयारी करा. तुम्हाला टेलिग्राम, व्हॉट्सअप आणि काही महत्वाच्या काही नोट्स असतील समजा माझ्याकडं, ज्या ज्या तुम्हाला सरळ सेवेच्या दृष्टीने महत्वाच्या आहे, तर माझा नंबर घेऊन घ्या, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. काही विद्यार्थ्यांना एखाद्या वेळेस मेसेज करायला उशीर होतो, हा माझा नंबर आहे. टेलिग्राम ग्रुपवरती आपण डेली काही ना काही ऍक्टिव्हिटी टाकत असतो, तर एक टेलिग्राम ग्रुप पण मी बनवलेला आहे, त्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकता. आलं लक्षात? जेणेकरून तुम्हाला योग्य स्वरूपात एक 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 तयारीला भाग पूर्ण होतो. पुढे, कोणत्या देशाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना राजकारण क्षेत्रातील सन्माननीय मानद डॉक्टरेट पदवी केलेली आहे? Brazil, New Zealand, Algeria, Bulgaria. Yes, माझा नंबर पण दिलेला आहे, दीपक शिंदे या नावाने तो सेव्ह करा. तुम्हाला ज्या ज्या काही गोष्टी, मी असं म्हणणार नाही का सगळंच लगेच प्रोव्हाइड कराल, एका विशिष्ट कालावधीमध्ये आणि एका टप्प्याटप्प्यात मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. मॅथ्स रिझनिंग असेल, इंग्रजी असेल, ज्या ज्या गोष्टी मला तुम्हाला प्रोव्हाइड करता येतील ते मी देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. आलं लक्षात? तो फोकस राहा, कन्सिस्टंट राहा. तर याचं अल्जेरिया हे तुमचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांनो. तसाच एक स्कॅव्हेंडिया नावाचा जो देश आहे त्याने सुद्धा दिलेला आहे, पण दोघांमध्ये कन्फ्युजन करू नका. सखी ॲप कशा संदर्भात आहे? मुक्त आणि पारदर्शक निवडणुकांसंदर्भात, सायबर फसवणुकीच्या संदर्भात, अपंग व्यक्तींना सहज. चला, आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का? सुयश विचारताय की टेलिग्राम ग्रुप कोणता आहे. टेलिग्राम ग्रुपसाठी तुम्ही इथं कनेक्ट होऊ शकता विद्यार्थ्यांनो. मध्ये थोडीशी अडचण आली असेल,
कोटी का
बरोबर? व्हिडिओ ऑडिओ क्लिअर आहे ना? हा ठीक आहे. मध्ये अडचण येत असते. तर सखी ॲप हे तुमचं कशाचं आहे? आंतरवेळांच्या आरोग्य संदर्भात विद्यार्थ्यांनो. वेगवेगळे पोर्टल चालू घडामोडीमध्ये वेगवेगळे पोर्टल, वेगवेगळ्या गोष्टी विचारल्या जातात. आलं लक्षात? तो ह्या गोष्टी फोकस करत चला, क्लिअर करत चला. मध्ये मध्ये इंटरनेट पॅकेट्स पावसामुळे किंवा वाऱ्या वादळामुळे डिस्टर्ब होत असतं विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? तर तांत्रिक अडचण येत असते, मानसिक अडचण येऊ द्यायची नाही. फोकस राहा, एक एक गोष्टी क्लिअर करत चला. जाऊया पुढे. चला, काश्मीरमध्ये पर्यटनासाठी जमीन खरेदी करणारं देशातील पहिलं राज्य कोणतं? उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आणि मी तुम्हाला नंबर दिलेला आहे शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न, यावरती मेसेज करा. डायरेक्ट कॉल करण्यापेक्षा, कारण की आम्ही काही कंटेंट क्रिएट करत असतो, काही महत्वाचे कामं करत असतो. आलं लक्षात? फोन उचलला नाही म्हणजे एखाद्याला काय वाटतं की सर दुर्लक्ष करताय. त्याचा अर्थ असा नसतो विद्यार्थ्यांना, कुठल्या ना कुठल्या कामात असतो, काहीतरी ऑनलाईन लेक्चरमध्ये असतो, पेड क्लासमध्ये असतो, विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग चालू असतं. तो फोकस राहा, एक एक गोष्टी मार्गी लावा. ओके, तर महाराष्ट्र हे तुमचं अचूक उत्तर विद्यार्थ्यांनो. महाराष्ट्र सदन सुद्धा आपण याच्यामध्ये दिल्लीमध्ये आहेच. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचं स्मारक उभं केलं जाणार आहे, त्याही काही गोष्टी आहे. आतापर्यंत किती भारतीय भाषांना अभिजात भाषा म्हणजेच क्लासिकल लँग्वेजचा दर्जा देण्यात आलेला आहे?
पाच मिनिटात.
क्लासिकल लँग्वेजचा दर्जा देण्यात आलेला आहे. क्लासिकल लँग्वेज काय, अनुसूचित भाषा काय आहे, या संदर्भात सुद्धा तुम्हाला योग्य माहिती मार्गी लावावी लागणार आहे. आणि आपलं काम इमाने इतबारे कराल तर निश्चितच त्याचे परिणाम चांगले येत असतात आणि जितकं ते व्यवस्थित कराल त्याच्यामध्ये रिझल्ट चांगले येत असतात विद्यार्थ्यांनो. तो फोकस राहा, रिकॉल करा.
रिव्हाइज करा आणि रिव्हॅम्प. रिव्हॅम्प म्हणजे एखादी गोष्ट चुकली तर त्याच्यामध्ये करेक्ट करा. रिकॉल, रिव्हाइज आणि रिव्हॅम्प, रिझल्ट चांगला येतो. तर तुमचं उत्तर येतं विद्यार्थ्यांना एकूण अकरा भाषांना देण्यात आलेलं आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला मराठी सोबत पाली भाषा, प्राकृत भाषा, आसामी भाषा, बंगाली भाषा अशा एकूण पाच भाषांना देण्यात आला. आणि म्हणून आपण तीन ऑक्टोबर हा काय करतो, अभिजात मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून साजरा करतो. नीट लक्षात ठेवा, फोकस करा. पुढे इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोण कार्यभार सांभाळतील किंवा सांभाळलाय त्यांनी आता? येस, इस्रोचा लॉंग फॉर्म, डीआरडीओचा लॉंग फॉर्म, सायंटिफिक न्यूज याच्या संदर्भात व्यवस्थितपणे केटर करा, डोक्यात स्थिर ठेवा. मी नंबर देत असतो, तुम्हाला टेलिग्रामला जोडत असतो, एक एक बाबी तुमच्या चांगल्या बिल्डअप होत जातात, तो एक घटक महत्वाचा आहे. चला बरं पटकन. येस, तर व्ही नारायणन हे तुमचं अचूक उत्तर आहे. व्ही नारायणन हे तुमचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांनो. तर आता बघा, संयुक्त राष्ट्राद्वारा घोषित वर्ष जर म्हटलं आपण, peace, dignity, equality on a healthy planet आपण म्हणत असतो बऱ्याच वेळा. दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून घोषित झालेलं आहे आणि दोन हजार पंचवीस हे हिमनद्या संरक्षण वर्ष. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नंतर लेक्चर झाल्यावर जरी उल्लेख केला तर दोन हजार सव्वीस हे काय म्हणून घोषित केलं गेलेलं आहे, त्यांच्याकडून एक कृती कार्यक्रम ठरलेला असतो, त्याच्यावर काम करत असतात. बरं, लेक्चर आवडलं का मला सांगा, लेक्चर आवडलं का तुम्हाला? तुमचे सजेशन माझ्या नंबरवरती पुटअप करायला विसरू नका. पुन्हा एकदा सांगतोय, नंबर नोट डाऊन करून घ्या, महत्वाचा आहे, पोटतिडकीने देत असतो. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. महत्वाचे महत्वाच्या बाबी, महत्वाचे महत्वाचे घटक तुमच्यासोबत मी कव्हर करणार आहे, तो फोकस करा आणि एक एक गोष्ट. आता तुमचे सजेशन येऊ द्या. लेक्चरचा कंटेंट आवडला का तुम्हाला? मला सांगा, लेक्चरचा कंटेंट आवडला आहे का? येस. आता दररोज थोडं थोडं दहा पंधरा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं मी चाळीस मिनिटं, पन्नास मिनिटं एक वेगवेगळी सिरीज आणि वेगवेगळ्या बाबी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तो टार्गेटेड राहा. आलं लक्षात? कदाचित एखादी गोष्ट डिलिव्हर करायला, तुमच्यापर्यंत पोहोचवायला जरा वेळ लागला तरी घाबरू नका, तर निश्चितच आम्ही गोष्टी आहोत तुमच्यासोबत. कळालं का?
ओ टी पी सांग मोबाईल. बारा.
तो फोकस करा आणि जोडलेले राहा. टेक केअर. जय महाराष्ट्र. परत भेटूया आपण दोन मिनिटांमध्ये.